नमस्कार, माझं नाव अर्चना रवींद्र येलवे. मी म्हसळा तालुक्यातून, ताम्हाणे करंबे 8 किलोमीटर गाव आहे म्हसळा तालुक्यातून, तिथून मी आले आहे. माझं शिक्षण BA, MA आणि मी आता B.Ed.च्या प्रथम वर्षामध्ये शिकत आहे. आज जो कुणबी समाजाने श्रीवर्धन कुणबी समाज या संघाने जो काही कार्यक्रम विद्यार्थ्यांसाठी आयोजित केला तो खरंच खूप छान आहे. आणि कार्यक्रमासाठी जे विद्यार्थी आणि पालकवर्ग जे उपस्थित राहिले त्यांचे मी प्रथम आभार मानते. आणि या कार्यक्रमासाठी आपल्याला प्रमुख मार्गदर्शक लाभलेले म्हणजे आपले रेडकर सर. त्यांनी खूप म्हणजे खूप चांगल्या प्रकारे आपल्याला मार्गदर्शन केलं. मी असं 2-3 ठिकाणी असं मार्गदर्शन जेव्हा करतात तेव्हा गेली होती, पण त्यावेळेस फक्त एक्झामचे नावं सांगितली होती, पण सरांनी एक्झाम, त्याचा फुल फॉर्म, अभ्यास कोणत्या पद्धतीने केला पाहिजे आणि कशा प्रकारे केला पाहिजे, घरी राहून कसा अभ्यास करता येईल, हे सगळं सरांनी डिटेल्समध्ये सांगितलं. त्याच्यासोबत त्याची लिंक, तुम्ही कसा फॉर्म भरू शकता ते पण सांगितलं. हे खूप आम्हाला सर मार्गदर्शन ठरणार आहे तुमचं. आणि त्याचप्रमाणे मी इथे एक ऑब्झर्वेशन केलं की अशा खूप कार्यक्रमाच्या ठिकाणी विद्यार्थी कंटाळतात किंवा भूक लागते किंवा सगळ्यांच्या हातात मोबाईल दिसतात, कोण काय मान खाली घालून मोबाईलवर काही करत असतं. पण मी आज इथे ऑब्झर्वेशन केलं की एकाही विद्यार्थ्याच्या हातामध्ये मोबाईल पण नाही आहे आणि म्हणजे तो स्ट्रेटच बसलाय की समोर आपलं लेक्चर चालू आहे किंवा कोणतरी आपल्याला मार्गदर्शन करताय असं जराही वाटलं नाही, कारण सरांनी आपल्याला मार्गदर्शनच त्या पद्धतीचं केलं आहे. सरांनी फक्त शिक्षण, एक्झाम ह्या कोणत्या आहेत त्याची माहिती नाही सांगितली, तर सरांनी कशी गरिबी आहे, आपण नेहमी रिझन देत असतो की मी गरीब आहे, मी गरीब आहे, पण सरांनी गरिबीतून ते कशा प्रकारे वरती आलेत आणि आज या स्टेजवर कोणत्या पद्धतीने बोलले हे आपल्याला खूप चांगल्या प्रकारे त्यांनी सांगितलं. म्हणजे गरिबीमधून पण आपण पुढे जाता येतं. दुसरी गोष्ट, सरांकडे उदाहरण म्हणजे आपल्याला घेण्यासारखं आहे ते म्हणजे अपयश. अपयश ही यशाची पहिली पायरी असते असं सरांनी खूप वेळा सांगितलं. तर फेल होऊन सुद्धा इथपर्यंत पोचता येतं हा देखील आपल्याला त्याच्यामधून बोध घेता येतो. त्याचप्रमाणे सरांचं जे ध्येयवाक्य आहे
Tejakade.
Timiratun Tejakade, तर सरांच्या बोध वाक्यातूनच आपल्याला मोटिवेट होता येतं की अंधारातून आपण प्रकाशाकडे जायचं आहे. आणि त्याच प्रकारे सर आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे जाण्यासाठी तेवढ्याच चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन करतात. तर मला खूप छान वाटलं. लास्ट टाइम पण इथे एक प्रोग्राम आयोजित केला होता श्रीवर्धनमध्ये, पण मला काही कारणास्तव येता नाही आलं. पण मी काल मला मुंबईला जायचं होतं, पण मी आजचा कार्यक्रम अटेंड करणारच म्हणून मी थांबली आणि आजचा कार्यक्रम मी अटेंड केला. तर मला खूप म्हणजे खूप छान वाटतंय, कारण सरांनी जे आपल्याला लेक्चर दिलंय त्या लेक्चरचे म्हणजे माझे फ्रेंड्स जे आहेत MPSCचा वगैरे अभ्यास करतायत, ते पुण्यामध्ये आहेत, काही मुंबईमध्ये आहेत, चांगल्या चांगल्या ठिकाणी आहेत, पण त्यांच्याकडून कळतं की आज माझं इथे लेक्चर आहे, इथे फीज आहे लाख 1.5 लाख रुपये अशी फीज भरून ते आपल्या की मुलं तिथे लेक्चर ऐकण्यासाठी जातात, जागा पण नसते, बाहेर उभं राहून ऐकतात. पण आपण खूप म्हणजे खूप नशीबवान आहोत की एवढे चांगलं मार्गदर्शन करणारे सर आपल्याला आज इथे लाभले आणि त्यांचं मार्गदर्शन आपल्याला मिळालं. लाख 1.5 लाख फी भरून पण जे मार्गदर्शन मिळणार नाही ते सरांनी आज आपल्याला खूप म्हणजे चांगल्या पद्धतीने आपल्याला सांगितलं. आणि हे मार्गदर्शन सर खरंच नक्कीच आमच्या इथल्या सगळ्या पालकवर्गांना, विद्यार्थी वर्गांना खरंच उपयोगी पडेल असं मला वाटतंय. मला आज इथे बोलण्याची जी काही संधी दिली त्याबद्दल मी कुणबी समाज श्रीवर्धन, पालकवर्ग, विद्यार्थी आणि जे गुरुजन वर्ग इथे आहेत त्यांचे मी मनापासून आभार मानते आणि इथे थांबते. Thank you so much.